नमस्कार, आज आपल्याला झटपट अशी पाच मिनिटात कढी बनवायची आहे दह्यापासून. तर आपण पहा काय काय साहित्य घेतो त्यासाठी. इथं हा लसूण खुडून घेतलाय, एक चमचा हिंग घेतलाय, कढीपत्ता, हे मिरच्या खुडून घेतल्या आता, आणि हे दोन ते तीन चमचे बेसन पीठ असं खलून घेतलंय, आणि हे आपल्याला लागणारं दही घेतलंय, घट्ट दही आहे. आणि इथं लागणारे आपल्याला जिरे मोहरी टाकायचं आहे. तर आपण कढीला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. दीड पळी तेल टाकलंय. अगोदर लसूण टाकायचं आहे. लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे, हिरव्या मिरच्या थोडं परतून घ्यायचंय, कढीपत्ता, हिंग, अर्धा चमचा हळद. हे मस्त असं परतू परतू घ्यायचंय. एकदम छान सुगंध सुटलाय. या दह्यामध्ये बेसन पीठ खालवायचंय, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. बेसन पिठाने आपली कढी थोडी घट्ट होती. आता हे चांगलं परतलंय, यात टाकू. पहा मस्त अशी आपली कढी तयार झाली. यात आपण पाणी टाकू. पाच मिनिटं पण नाही लागत आपली कढी बनवायला, एकदम सोपी. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चवीनुसार मीठ. आपल्याला अशी कढी हलवीत राहायची आता उकळी येऊस तर, आणि अशी खळखळ उकळून नाही द्यायची. थोडी एक उकळी आली की आपल्याला शेगडी किंवा गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली कढी उकळीपर्यंत मी तुम्हाला कैऱ्या दाखवते. आपल्याला लोणच्याचा व्हिडिओ पण बनवायचा आहे. हे पहा, मी इथं दोन टोकरीमध्ये अशा कैऱ्या रात्रीच भिजू घातल्या. आता आपला लोणच्याचा व्हिडिओ पण लवकरच येईल. तर आपण अशा रात्रीच भिजू घातल्या होत्या कैऱ्या, आता पाण्यातून बाहेर काढणार आहे. तर आपला आवरूस तर आपण अशाच भिजून ठेवू.
किती काय रे?
शंभर कैऱ्या आहेत हा.
हे पहा, मस्त अशी उकळी आली आपल्या कढीला. जास्त अशी खळखळ नाही उकळून द्यायची, तर लगेच आता शेगडी बंद करून टाकायची आहे. मस्त अशी कढी तयार झाली आपली. तर तुम्ही पण अशी नक्की कढी करा. त्या व्हिडिओला लाईक करा, गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.